बाळासाहेब गरकळ असं म्हणतात की सत्य कटू असतं, पण ते खरं असतं. त्याच धर्तीवर मी आज आपल्यासमोर जरांगे पाटील नावाची ही कविता सादर करत आहे. पाटील, तुमचा इतिहास जेव्हा केव्हा लिहिला जाईल, पाटील, तुमचा इतिहास जेव्हा केव्हा लिहिला जाईल, कविता, कथा, कादंबरीतून पुन्हा पुन्हा मांडला जाईल. कविता, कथा, कादंबरीतून पुन्हा पुन्हा मांडला जाईल. आमच्या मातीतला, आमच्या शिवातला, आमच्या मातीतला, आमच्या शिवातला माणूस म्हणून तुम्ही ग्रेट आहात. आमच्या मातीतला, आमच्या शिवातला माणूस म्हणून तुम्ही ग्रेट आहात. जाती धर्माच्याही पलीकडले एव्हरेस्ट शिखराचे तुम्ही टोक आहात. जाती धर्माच्याही पलीकडले एव्हरेस्ट शिखराचे तुम्ही टोक आहात. जातीवाद तुम्ही करत नाहीत, जातीवाद तुम्ही करत नाहीत, उघडपणे सांगत राहू. जातीवाद तुम्ही करत नाहीत, उघडपणे सांगत राहू. ज्ञानेश्वरी ताईंचे उदाहरण स्पष्टीकरणासह देत राहू. ज्ञानेश्वरी ताईंचे उदाहरण स्पष्टीकरणासह देत राहू. मराठा, वंजारी, साळी, माळी, मराठा, वंजारी, साळी, माळी असा वादच नाही मुळी. मतांच्या बेरजेचा हिशोब लावून भाजली जाते बघा पोळी. मतांच्या बेरजेचा हिशोब लावून भाजली जाते बघा पोळी. जाती धर्माच्या पलीकडे आज तुमचे नाव आहे. जाती धर्माच्याही पलीकडे आज तुमचे नाव आहे. अन्यायग्रस्तांच्या हृदयात कोरलेले अंतरवाली सराटी एकमेव गाव आहे. अन्यायग्रस्तांच्या हृदयात कोरलेले अंतरवाली सराटी एकमेव गाव आहे. अन्याय कुठे झाला तर आठवण तुमचीच येत राहील. अन्याय कुठे झाला तर आठवण तुमचीच येत राहील. जातीवाद्यांच्या मुस्कडात ज्ञानेश्वरी ताईंची थप्पड राहील. जातीवाद्यांच्या मुस्कडात ज्ञानेश्वरी ताईंची थप्पड राहील. यूज अँड थ्रो करत, यूज अँड थ्रो करत सर्रासपणे वापरलं जातं. यूज अँड थ्रो करत सर्रासपणे वापरलं जातं. नडलाच कोणी कुठे तर रक्त सुद्धा सांडलं जातं. नडलाच कोणी कुठे तर रक्त सुद्धा सांडलं जातं. जाती जातीत तेढ लावून समोरासमोर लढवलं जातं. जाती जातीत तेढ लावून समोरासमोर लढवलं जातं. नाही जमलं काही तर जरांगे नाव आणलं जातं. नाही जमलं काही तर जरांगे नाव आणलं जातं. खुर्ची डळमळीत झाली की दिवा असा पेटवला जातो. खुर्ची डळमळीत झाली की दिवा असा पेटवला जातो. लाभार्थी टोळ्यांमार्फत जातीवाद खुबीने पेरला जातो. लाभार्थी टोळ्यामार्फत जातीवाद खुबीने पेरला जातो. पाटील, तुमच्या लढ्याला माझी ही साथ आहे. पाटील, तुमच्या लढ्याला माझी ही साथ आहे. झालाच कुठे अन्याय तर पुन्हा तुम्हालाच हाक आहे. झालाच कुठे अन्याय तर पुन्हा तुम्हालाच हाक आहे. वंजारी समाज बांधव म्हणून, वंजारी समाज बांधव म्हणून सत्य कायम बोलत राहील. वंजारी समाज बांधव म्हणून सत्य कायम बोलत राहील. अन्याय बाजूनं उभं राहत शब्द माझे मांडत राहील. अन्याय बाजूनं उभं राहत शब्द माझे मांडत राहील.